सची शेलार दोन शब्द बोल बोल सचिन शेार बोल सतारा जिया मंगेश फडतरे आहेत अमोल फडतरे आहेत आणि त्यांना ताकद महाराष्ट्र केसरी धनाजी फडतरे ही सगळी मंडळी कुस्तीला योगदान देतात लाल मातीला करतात लाल माती मातीने परिवारांना ओळख दिली वैभव दिला आणि मन आणि मनगड दिला ते आदरणीय सचिन चला आम्ही तुम्हाला जिल्हा जिल्हा परिषदेचे सभापती बघतोय भावी तुमच्या रूपानं तुम्ही बोललं पाहिजे नारायण शेख कुठे आहे नारायण शेखे रानोटला ना तारूरे आम्ही कब्जा घेतला इकडे डोक्या आरोग्य राहिला डोक्यातल्या विचार चक्र फिरायला कुस्तीला काम अंधारे चढा चढ पंजे की बक्कड चालू आहे पुढची कारवाई करत दोन्ही पैलवान आपल्या रोगाचाही महाराज नावलौकिक आहे आपल्या नावाच्या आप नावलौकिकाला साजेशी कुस्ती करायची

राजित करतात आणि लाखोची कमी होती दिवसात हा त्याच्यावरती फार मोठा कुस्तीवरती दुसरी काम राहायला लागलेला आहे आणि खरखर जे आपण बोललो ते प्रत्येक महिन्यात नागराज मंडळ असेल ग्रामस्थ मंडळ असेल खऱ्या अर्थाने धन्यवाद असतो कष्टी शेतकरी शेतमजूर उद्योग व्यापार करणारे नोकर जाणारी या सगळ्या महाराष्ट्रात त्यातलाच एका हर्षवर्धनसाठी चलोच आकडे मारण्याला फिरते अमोलबाजा पकडे मंगेश तात्या पडतो चला शांतता रतब्धता आलेली वादळापुरीची शांतता आपल्या घरात एक असं तयार करायचं आलेले घडवणुकीचा कार्यक्रम कार्यक्रम आहे चलोज चलो आणि हा तत्व निघण्याचा प्रयत्न हर्ष वर्गांचा काय कुस्ती चालव टाया तरी करायला चांगल्याचं कौतुक करा

आणि सगळ्यावर प्रयत्न हरकत हो तारी शक्य सगळ्या मैदाना देवराजा आणि खालून निघाला हरच्या बागणीत हात चलवलेला आहे पृथ्वीराज ना हाताचे नाते मानेवरती पळायला आणि महाराष्ट्र झाली आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्र एकोणीसशे एकसष्ट पासून सुरुवात झाली त्यापूर्वी महोत्सव व्हायचा कुस्ती महोत्सव पण एकसष्ट पासून गाव देण्याची प्रथा चालू झाली आणि या महाराष्ट्राचा पहिला महाराज किती झाला दिनकर दुसरा महाराज केसरी भगवान मोले